नमस्कार, डी आर न्यूज मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. अं, बार्शीमधील तृतीयपंथी आपल्यासोबत आहेत. त्यांची बाईट घेण्याचं कारण म्हणजे काय, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. त्यांचं नाव आहे किरण मस्तानी. त्यांना युट्यूब कडून सिल्वर बटन मिळालेलं आहे. तर ते बटन कसं मिळालं, त्याची जिद्द म्हणा, चिकाटी असेल म्हणा, ते तुम्हाला सांगतीलच म्हणा. आणि अं, सांगायचं महत्व म्हणजे काय, तर अं, ते एकदम सर्वसाधारण कुटुंबातील आहेत. त्यांचं तुम्हाला मी घर पण दाखवणार आहे आणि त्यांच्याशी तर चर्चाही आपण तुम्हाला दाखवणार, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. सुरुवातीला आपण त्यांचं नाव घेऊया. नमस्कार.
नमस्ते, मी किरण मस्तानी बार्शीकर.
ना बर, युट्यूबचं तुम्हाला जे बटन मिळालं, सिल्वर बटन मिळालेलं आहे, तर त्या बटन बद्दल तुम्हाला का काय माहिती होती का?
नाही, काहीच माहिती नव्हतं की.
कोणी मार्गदर्शन केलेलं आहे का?
नाही नाही.
बर, अं, तुमचा जो प्रवास आहे तो कसा आहे आमच्या सर्व प्रेक्षकांना सांगा.
म्हणजे मी पहिला टिकटॉक होता, इंस्टाग्राम होता, त्याच्यामध्ये मी फक्त असे अं, गाड्यांचे आशीर्वाद दिलेले व्हिडिओ बनवायचे ना. तर त्या ह्याच्यातून मग अशा तर माझ्या एक दोन मैत्रिणी म्हणले की अं, तू युट्यूबचं चॅनल खोल, त्याच्यात व्हिडिओ टाक, तुझे सबस्क्रायबर वाढतील करतील.
बरोबर. हम्म.
मग मी दुसऱ्याच्या मोबाईलमध्ये कसं टाकतात व्हिडिओ, काय टाकतात ते बघून मी माझ्या स्वतःचं एक चॅनल उघडलं युट्यूबला.
हम्म.
आणि चॅनल उघडल्यानंतर मग मी जे इंस्टाग्रामवर व्हिडिओ जसे टाकत होते तसेच नॉर्मल व्हिडिओ काढून युट्यूबला टाकत चालले. जे शॉर्ट्स व्हिडिओ असतात ना त्याच्यामध्ये टाकत गेले आणि त्या शॉर्ट्स व्हिडिओने मला इथपर्यंत आणलं.
हा.
म्हणजे खूप व्हायरल झाले व्हिडिओ, लोकांना आवडले, लोकांनी मला छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल पण.
मला मला सांगा, तुम्ही जेव्हा रस्त्यावर उभरत होता, व्हिडिओ बनवत होता, त्याबद्दल काय माहिती म्हणा, व्हिडिओ कसा अपलोड करायचा ही माहिती कोण सांगत होतं का नव्हतं?
हम्म. नव्हतं नव्हतं. मी आपल्या इंस्टाग्रामला कसे टाकतात ना व्हिडिओ तसंच मी युट्यूबला पण टाकायला चालू केलं.
हा. म्हणजे मोबाईलवर बघून सगळी माहिती करून व्हिडिओ टाकत होता.
मोबाईलवर बघून सगळी माहिती घेतली. हो.
हा, कसा होता पुढचा प्रवास?
तर त्यानंतर मग अ, हळूहळू माझे व्हिडिओ खूप व्हायरल झाले. लोकांचा मला त्याच्या कमेंट्समध्ये म्हणा, युट्यूबच्या ह्याच्यामध्ये चांगला प्रतिसाद आला. मग माझे शंभर के पूर्ण झाले.
अरे वा.
शंभर के पूर्ण झाल्यानंतर समजले की एक असं सिल्वर प्ले बटन येत असतं येत असतं.
हा.
तर त्यासाठी मग मी काही काही जे मोठे असतात, आता क- कोणाची नावं तर नाही घ्यायचे, पण सगळ्यांना आता मित्र ते पण ते असल्यामुळं मला लवकर कोणी येऊन हेच केलं नाही की एक सपोर्ट म्हणा, माहिती दिली नाही, काहीच दिली नाही.
हम्म. माहिती दिली नाही. बरोबर.
तर मग मी काय केलं, ते शंभर के पूर्ण होऊन गेले आणि ह्याचं जे काहीतरी एक कोड येत असतो सिल्वर प्ले बटन साठी, तर तो कोड येऊन गेला.
हा. हा.
मग मला ज्या लक्षात नाही आलं ते.
बरोबर.
मग त्यानंतर मी तरी पण हिंमत नाही हारली. मग मी परत ते चालू ठेवायचं मी ठरवलं की हे आपण पुढचं जे काय आपलं व्हिडिओ सोडायचे आहेत ते सोडत राहू, भले आपल्याला पैसे भेटू ना भेटू, लोकांचा प्रतिसाद तरी मला भेटतंय, लोक चांगलं म्हणतायत मला, हेच मला ह्याच्यातच मला खूप आनंद होता.
हम्म. हा. बरोबर.
तर त्यानंतर मग माझे एक मिलियन पूर्ण व्हायला आले. एक मिलियन पूर्ण व्हायला आल्यानंतर मग मी परत मोबाईल मधनच माहिती काढली सगळी.
बरोबर. हम्म.
मोबाईल मध्ये माहिती काढून मी वैयक्तिक फॉर्म भरला ह्याच्यासाठी आणि मला कोड आला. कोड आल्यानंतर एक पंधरा दिवसाच्या आतमध्ये मला हे गोल्डन प्ले बटन आलं.
बरोबर. सांगायला आनंद होतो की बार्शी तालुक्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये तृतीयपंथी तुम्ही पहिले व्यक्ती आहे की दहा लाख सबस्क्राईब पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला गोल्डन प्ले बटन मिळालेलं आहे. मग मला असं तुम्हाला एक शेवटचा प्रश्न असं विचारायचा आहे की तुम्ही तृतीयपंथी आहात, बरोबर?
हो.
तुम्हीच नव्हे नव्हतं तुमच्या आजूबाजूला किंवा बार्शी तालुक्यात असेल किंवा इतर इतरांना तुम्ही काय संदेश द्याल की नेमकं ह्या माध्यमाचा असेल किंवा आपल्या कामाचा किंवा व्यवसायाचा काय संदेश द्याल नेमकं?
म्हणजे मी एक तृतीयपंथी आहे असं समजून तुम्ही मला एकदम पर्क केलेलं आहे, तर तुम्ही मला असं पर्क करू नका.
बरोबर.
आज मी बार्शीची शान आहे. मला वाटते मला माझ्या गावाचा, माझ्या शहराचा अभिमान आहे. तसंच नाही का मला तुमच्या सर्वांची गरज आहे. मी तुम्हाला सर्वांना भाऊ, माझ्या वडीलधारे सगळ्यांना मी मानते, माझं आपलंसं मानते. मी सगळ्यांना आशीर्वाद देते.
बरोबर.
माझ्यापाशी कोणी जरी आले तरी मी त्यांना कोणाला असं पर्क कधी समजलं नाही आणि इथून पुढेही समजणार नाही.
हम्म.
तर मला वाटतं की सगळ्यांनी एक आम्हाला आपलंसं समजून उलट तुमचं काय ह्याच्यातून आम्हाला एक संधी, चांगल्या गोष्टीची जर संधी दिली तर आम्हीही पुढे चालू शकतो या जीवनामध्ये. आज मी ह्या तृतीयपंथी असून मला या कष्टाची कमाई म्हणजे कशाच्या हा भेटली.
ते तर काय तुम्ही सिद्ध केलंच की आता, बरोबर आहे का? म्हणजे कुठल्याही प्रकारची माहिती नसताना तुम्ही आज इथपर्यंत पोहोचला, बरोबर आहे काय?
हा.
आणि बार्शीत नव्हे तर इतर सोलापूर जिल्ह्यात सुद्धा असं कुणाला मिळालेलं नाही बटन.
हा. हम्म. तर जे काय आहेत आमच्या आता जे आपल्या बार्शीतले जे मोठे आहेत, जसे अं, सचिन सर वायकुळे आहेत, त्यांनी कसं आम्हाला सगळं घेऊन आमच्या हक्कासाठी लढतायत.
अजून काय सांगतो? हम्म.
तर तुम्ही लढू नका. कमीत कमी तुमचा जे थोर मोठे आहेत, तुम्ही जे नामवंत आहेत, तुमचा आमच्या डोक्यावर हात तरी राहू द्या की बाबा आहेत हे आपल्या बार्शीतले तृतीयपंथी असं समजून.
आणि आणि सगळ्यात शेवटचा प्रश्न म्हणजे की घरात कोण कोण असतं काय आणि काय परिस्थिती असते सध्या चालू आहे?
म्हणजे माझी परिस्थिती लहानपणापासूनच आम्ही गरीब परिस्थिती. मी शाळेत खूप हुशार होते, पण मला आठवीत घरची परिस्थितीमुळं शाळा सोडावी लागली.
हम्म.
माझ्या घरात आई आणि काकू आम्ही तिघ जणच राहतो आणि जे आमचा तृतीयपंथी समाज आहे ते आहे.
आणि सर्वांना
माझं स्वप्न आहे की मला घर बनवायचंय. म्हणजे लहानपणापासूनच आम्ही भाड्याच्या घरात राहिलेलो आहे आणि प- कधीच आम्हाला म्हणजे जे पाहिजे ते कधीच भेटलं नाही.
हा हा. हम्म.
वडील आमचे ड्रिंक करायचे, चुलते ड्रिंक करायचे, त्याच्यामुळे आम्हाला जे लहानपणापासून हौस होती ती कधीच नाही. भाड्याच्या घरात आम्ही राहिलो, कित्येक तरी दिवस आमच्या घरामध्ये लाईट सुद्धा नव्हती. तर आता
म्हणजे स्वप्न आहे की घर चांगलं, स्वतःचं हक्काचं पाहिजे चांगलं.
स्वतःच हक्काचं घर भे- भेटावं.
हा. आणि आमच्या प्रेक्षक लोकांना किंवा इतर बार्शी तालुका असेल किंवा सोलापूर जिल्हा असेल यावर सगळ्यांना सांगा की आता तुमचं अर्निंग महिन्याला किती होतं?
म्हणजे आपण जर चांगले व्हिडिओ बनवत राहिलो आणि लोकांना जर ते आवडले तर तुम्ही महिना कमीत कमी पन्नास हजार, तीस हजार असे कमवू शकता महिन्याला.
बरोबर. हम्म. आणि तुमचे जे सबस्क्राईब आहेत त्यांना तुम्ही शेवटचा एक संदेश काय द्याल तुमच्या माध्यमातून?
तुम्ही मला एवढा सपोर्ट दिला, एवढं प्रेम दिलं, त्याबद्दल मी तुमची फार फार आभारी आहे. आणि मी कायमस्वरूपी याच्या आधी पण मी तुम कुठल्याही मंदिरात गेले तरी मी तुमच्या सर्वांसाठीच मी प्रार्थना मागितलेली आहे, तुमच्या मुलांसाठी, तुमच्या कुटुंबासाठी आशीर्वाद दिलेले आहेत. आणि इथून पुढेही मी तुम्हा सर्वांसाठी प्रार्थना करीन, आशीर्वाद देईन. फक्त तुमच्या सर्वांचं प्रेम असंच कायमस्वरूपी राहू द्या. तुमची साथ आम्हाला कायमची पाहिजे. आणि माझ्या सर्वही भगवंत नगरीमधील सर्व जे नागरिक आहेत, जे माझे आहेत सगळेजण, त्यांना माझा मनापासून आशीर्वाद आहे.
आणि वेळातनं वेळ काढून तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल बरं का आमच्या डी आर न्यूज तर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी.
Thank you, thank you so much.
बातम्यासाठी संपर्क राहुल गुरव शहाण्णव एकोणनव्वद बत्तीस पंचवीस शून्य तीन. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.